श्री स्वामी समर्थ. अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला दर्शवेळा मार्गशीर्ष अमावस्या आलेली आहे. वर्षातील पहिली अमावस्या आलेली आहे आणि अमावस्येची सुरुवात होणार आहे दहा जानेवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी, तर अमावस्या संपणार आहे अकरा जानेवारी गुरुवारी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी. ह्याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी गुरुवारचे आपल्याला सर्व महिलांना उद्यापन सुद्धा ह्याच मार्गशीर्ष अमावस्येला करायचे आहे. तुमचा एखादा गुरुवार राहून जरी गेलेला असेल, एक दोन गुरुवार, तरी पण आपल्याला व्रताची सांगता ह्याच गुरुवारी, शेवटच्याच गुरुवारी करायची आहे. पौष महिन्यात उद्यापन करून चालणार नाही. प्रत्येक गोष्टीची एक वेळ काळ देवाने लिहून दिलेला असतो आणि मातेने, देवी लक्ष्मीने आपल्याला स्वतः सांगितलेले आहे, पहिल्या गुरुवारी व्रत सुरू करावे करावे आणि शेवटच्या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी, मग अमावस्या जरी आली तरी त्याच दिवशी आपल्याला व्रताची सांगता उद्यापन करायचे आहे. तुम्ही एक सुहासीन स्त्रीला पूजा किंवा सात सुहासीन स्त्रियांना पूजा, घरी बोलवा, मानपान द्या, गोड दुधाचा नैवेद्य त्यांना प्रसाद म्हणून द्या, केळ फूल ओटी भरा त्यांची आणि अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन ह्या दिवशी करू शकता. कुमारिकेंनी उद्यापन ह्याच प्रकारे करायचं आहे. एक किंवा सात पाच तुम्हाला जेवढ्या कुमारिका भेटतील त्यांना केळ फूल किंवा एखादी म्हणजे शृंगाराची वस्तू किंवा एखादा ब्लाऊज पीस लाल कलरचा, हिरव्या कलरचा लाल ब्लाऊज पीस, त्यात थोडेसे अक्षता महिलांनी सुद्धा उद्यापन करताना ज्या स्त्रिया तुम्ही बोलवाल, महिलांना बोलवाल, त्यांची ओटी भराल किंवा त्यांना पीस किंवा शृंगाराच्या वस्तू द्याल त्यामध्ये, किंवा विड्याचं पान द्या त्यांना, त्या विड्याच्या पानात मूठभर का होईना तांदूळ दिल्याशिवाय उद्यापन करू नका. तांदूळ म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी माता असते आणि आपण ज्या लक्ष्मी माता घरी पूजणार आहोत, उद्यापनाला ज्या महिलांना बोलवणार आहोत त्या प्रत्यक्ष आपण लक्ष्मी स्वरूपच पूजणार आहोत आणि त्यांना थोडे का होईना तांदूळ द्या आणि त्या जेव्हा जातील त्यातून थोडेसे तांदूळ काढून घ्या. म्हणजे आपण जेव्हा ओटी भरतो आपण ओटीतील थोडेसे तांदूळ घेऊनच घेतो आपल्या घरात, याचा अर्थ आपल्या घरात भरभराट होण्यासाठी हा उपाय असतो. म्हणून तुम्ही महिला पूजणार असाल उद्यापनाच्या दिवशी, असणार काय आपल्याला पूजायच्याच आहे या दिवशी महिला, मग त्यांना ओटी भरणार असाल, थोडेसे तांदूळ देणारच तुम्ही, त्यातून थोडेसे आठ दहा तांदूळ आपल्या डब्यात टाकून द्या, भरभराट राहील वर्षभर. ह्या दिवशी सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात, महिला तर आपण लवकर उठणारच आहोत, आंघोळीच्या पाण्यात आपल्याला जाडं मीठ आणि चिमूटभर हळद टाकूनच आंघोळ करायची आहे. अगदी लहान मुलांना सुद्धा हा उपाय करा. महिलांनीच हे आपल्या घरात उपाय करायचे असतात. काही कोणी पुरुष मंडळी पण करणार नाही आणि कुणीच नाही. आपण स्त्रियांनीच आपल्याला हे सर्व उपाय आपल्या घरात करायचे असतातच. आपल्या घरात काय करायचंय, आंघोळ झाल्यानंतर महिलांनी हळदीचे पाच स्वस्तिक काढायचे आहे. मुख्य दार स्वच्छ पुसायचे. आपण तर दर गुरुवारी पुसतोच, माता लक्ष्मीचे पूजन करणार म्हणून पाचही गुरुवार आपण मुख्य दार, असं पण आपण महिन्यातून पंधरा दिवसातून मुख्य दार पुसतच असतो, आठवड्यातून मुख्य दार पुसून घ्या. आधीचं जे स्वस्तिक असेल पुसून घ्या. हळद किंवा कुंकू एकत्र केलं तुम्ही किंवा नुसती हळदी हळद ओली केली तरी चालेल. हळदी कुंकू ओलं करा. एक स्वस्तिक तुम्हाला मुख्य दारावर काढायचे, दुसरं स्वस्तिक उत्तर भिंतीवर नक्की काढा, तिसरं स्वस्तिक आपल्या तिजोरीवर कपाटावर काढा, चौथं स्वस्तिक पिण्याच्या पाण्याच्या पाण्याचा माठ जिथं भरतात तिथं काढा आणि पाचवं स्वस्तिक आपल्या गॅस ओट्यावर माता अन्नपूर्णेचा वास राहतो तिथे आपल्याला काढायचं आहे. असे प्रकारे आपल्याला पाच स्वस्तिक काढायचं आहे. तुम्हाला पिण्याच्या माठाजवळ नसेल काढायचं, तुमचं देवघर असेल तिथं जरी तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला पाच सहा स्वस्तिक काढायचेच आहे. तुम्ही हे स्वस्तिक अष्टगंधाने सुद्धा काढू शकता, नुसत्या हळदीने सुद्धा काढू शकता आणि हळदी कुंकू मिक्स सुद्धा करून काढू शकता. नक्की का काढा. आपल्या घरातील सर्व अडगळ असेल, बंद उपकरणं सर्व फेकून द्या. मी म्हणेल वर्ष सुरू झालेलं आहे, नवीन वर्षात आपल्या घरात क कसलीच अडगळ वगैरे काहीच नको. जी बंद उपकरणं असतात ते सुद्धा फेकून द्या. घर स्वच्छ ठेवा. मुख्य दारात सडा टाकून उंबरठ्यावर ह्या दिवशी हळदीचे लेपन, सांगायची तर गोष्ट नाहीच ही. आपण सर्व महिला आठवणीने माता लक्ष्मीची ह्या दिवशी व्रताची सांगता उद्यापन करणार आहोत. आपलं दार, मुख्य दार, उंबरठा सुशोभित करणारच आहोत. पण माझं एक काम आहे सांगण्याचं, म्हणून मी सांगते. सडा टाका छानसा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. उंबरठा इतका छान सजवा की माता लक्ष्मी धावत आपल्या घरात आली पाहिजे, असं छान सजवून घ्या. उंबरठ्यावर किंवा घरात पाणी शिंपडताना त्यात आठवणीने गोमूत्र, हळद, तुरटी किंवा खडं मीठ, गुलाबजल टाकूनच आपल्या घरात पाणी शिंपडायचं आहे. मग ते पाणी संपूर्ण घरादारात शिंपडले तरीही चालेल. आता घराची फरशी पुसताना पाण्यात थोडं जाडं मीठ टाका, थोडीशी तुरटी टाका, तुरटी नसेल जाडं मीठ चालेल, थोडी हळद, गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल टाका. तुमच्याकडं गंग गंगाजल असेल तेही टाका. घर आपल्याला इतकं पवित्र करायचं आहे की अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदली पाहिजे, कायम नांदली पाहिजे, कशाची कमतरता राहायला नको आपल्या घरात.
म्हणून आ आठवणीने फरशी पुसण्याच्या पाण्यात जाडं मीठ, हळद, गोमूत्र, थोडं गुलाबजल, गंगाजल सर्व ह्या वस्तू नीट टाका आणि मग स्वतःच्या हाताने फरशी पु पुसा. घराची मालकीन जेव्हा गुरुवारी फरशी पुसते आणि त्या फरशी पुसलेल्या जागेवर माता लक्ष्मीची पूजा मांडते, उद्यापन करते, त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. करून बघा, आपल्या पितृदोष दूर होतील, त्यामुळे संपूर्ण वास्तुदोष दूर होतील, नकारात्मकता कायमची निघून जाईल, लक्ष्मी अखंड वास करेल तुमच्या घरात, कायम राहील. बघा, करून बघा. मुख्य दाराशी रांगोळी काढा, हळदी कुंकू वाहून उंबरठा पूजन करा. ह्या दिवशी तुळशीच्या मुळाशी चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं दूध अर्पण करा. श्री विष्णू नारायणांचे मंत्र जप करा. ह्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचे आपल्याला एक वेळा तरी पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्र नामावली लावून द्या किंवा तुम्हाला बोलता येत असेल बोला. आणि माता लक्ष्मीची तर आपण पूजा करणारच आहोत, त्याचबरोबर आपल्याला श्री हरी विष्णूंचे सुद्धा पूजन करायचे आहे. त्यांची सुद्धा माता लक्ष्मी बरोबर श्री विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. माता लक्ष्मी कायम आपल्याला भरभरून देत राहील. घरात घरातील देवांची पूजा करून माता लक्ष्मीची आपण पाटावर पूजा मांडणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला श्री हरी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. तुमच्या कुलदेवीला माता लक्ष्मीला ह्या दिवशी कुंकुमार्चन करायचे आहे. अमावस्या असली तरी आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचेच आहे. अमावस्या तिथीतच करायचं आहे. शिरा किंवा खिरीचा प्रसाद ह्या दिवशी नक्की दाखवायचा आहे. तुम्ही जर उद्यापनाला पुरणाचा वगैरे नैवेद्य करणार असाल तर अतिउत्तम, पुरणाचा नैवेद्य दाखवा. आणि ज्या महिलांना तुम्ही पूजणार आहात या दिवशी उद्यापनाच्या दिवशी, त्यांना दूध, गोड दूध जो नै प्रसाद देणार त्यात थोडीशी केशर टाकून द्या. खूप खूप चांगलं होईल. बघा, करून बघा. आईने आपल्याला आता ह्या अमावस्येला आईने आपल्या मुलांवरून घासभर भात डोक्यापासून पायापर्यंत उतरवून टाकायचा आहे. तुमची मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, वाटेल तसे वागत असतील, मन लागत नसेल अभ्यासात, मग काय करायचं? अमावस्या पौर्णिमेला आपण आई तर उपाय करतच असते, तर मार्गशीर्ष अमावस्येला काय करायचं? थोडासा भात शिजवूनच ठेवा. अख्ख्या तांदळाचा मीठ न टाकता भात शिजवून घ्या. आईने बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. आईने मुलाला समोर बसवा, पूर्व पश्चिम बसवा, कुठल्याही दिशेला बसवलं चालेल, उभं राहू द्या, बसवून घ्या कसंही, पण आईने आपल्या मुलांवरून घासभर भात डोक्यापासून पायापर्यंत नीट सात वेळा उतरवून एखाद्या पक्षाला टाकून दिला तरीही चालेल. गच्चीवर टाका, एखाद्या झाडाखाली टाका तरीही चालेल. तो घास बारा वाजेपर्यंत आपल्या मुलांवरून उतरवून टाकायचा आहे, कारण दुपारी एक वाजेपर्यंत तो पक्ष्यांनी खाऊन टाकला तरी चालेल. नंतर जर तुम्ही हा उपाय केला मग पक्षी खाणार नाही, तो पाय पायदळी येईल भात. म्हणून मी सांगते बारा वाजेच्या आत आपल्या मुलांवरून हा भात उतरवून टाका. तुमच्या नवऱ्याला दृष्ट लागली असेल तर हाच उपाय तुम्ही नवऱ्यावर सुद्धा करू शकता. थोडासा घासभर भात घ्या, नवऱ्यावरून सुद्धा सात वेळा उतरवून बाराच्या आतच कुठं पक्ष्यांना टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकला, कुणीही खाल्ला, पशु पक्षी मुंग्या किडे चालेल, पण कोणाच्या पायाखाली यायला नको. त्यांच्या कामात यश मिळेल. त्यांना यश मिळत नसेल किंवा त्यांचं नोकरीबद्दल काही प्रॉब्लेम असतील किंवा कोणी त्रास देत असेल, कुठली बाधा झाली असेल, दृष्ट लागली असेल, नजर बाधा, त्यांच्यावरून सुद्धा घासभर भात उतरवून टाका. ह्या अमावस्येला गुरुवार आलेला आहे, हा उपाय आपल्याला सर्व महिलांनी करायचाच आहे. त्याचबरोबर एक घास दही भात, घासभर भात घ्या, त्यावर थोडं चमचाभर दही टाका आणि पूर्वजांच्या नावाने गच्चीवर किंवा कुठेही जिथे कावळा घास लगेच खाऊन जाईल किंवा चिमणे पाखरं खाऊन जातील त्या जागी आपल्याला दुपारी बाराच्या आत हा घासभर दही भात ठेवून द्यायचा आहे. मनापासून आपल्या पूर्वजांना शांती मिळावी म्हणून प्रार्थना करा, मुक्ती शांती मिळावी म्हणून प्रार्थना करा आणि दही भात वरती ठेवून या. त्याचबरोबर आपल्याला मुलांवरून एक विड्याचं पान घ्या, त्यावर थोडंसं खडं मीठ, पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी, चार पाच सुक्या लाल मिरच्या ठेवून ते पान मुलांवरून, तुम्हाला जर भाताचा उपाय करायचा नसेल तर मग मी सांगते हा उपाय करा. तीन वेळा ते विड्याचं पान डोक्यापासून पायापर्यंत उतरवून जाळून टाकायचं आहे. एखाद्या भांड्यात तव्यावर तव्यावर किंवा चुलीत जरी जाळलं तरी चालेल, पण घरात ते गॅसवर पान जाळू नका. आधीच थोडीशी अग्नीची तयारी करून ठेवा. नंतर ते पान जाळल्यानंतर हातपाय धुवून घ्या आणि मग घरात या. आता अकरा जानेवारी मार्गशीर्ष शेवटच्या गुरुवारी अकरा तारखेला दुपारी बाराच्या आत काय करायचंय, तुम्हाला एक नारळ घ्यायचंय, घरावरून उतरवून घ्या. सात वेळा आपल्या मुख्य दाराबाहेर उभे राहा आणि सात वेळा तो नारळ आपल्या दारावरून मुख्य घरावरून उतरवून घ्या आणि तो नारळ बाहेर फेकून द्या किंवा फोडून टाकला तुम्हीही तरीही चालेल किंवा कचऱ्यात टाकून दिला तरीही चालेल. कुठलीच इडा पिडा बाधा दोष कसलेच राहणार नाही तुमच्या घरावर. नक्की एक नारळ आपल्या घरावरून स्त्रियांनी उपाय केला, पुरुषांनी केला, कुणीही केला, पण मुख्य स्त्री आणि मुख्य पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. आपल्या घरासाठी आपण उपाय करायचे असतात. एक नारळ घ्या, दुपारी बारा वाजेच्या आत, बारा वाजता केला अगदी बाराच्या टोल्याला तरीही चालेल. मुख्य दाराबाहेर उभं राहा, शेंडी आपल्या घराकडं मुख्य दाराकडं आली पाहिजे अशा पद्धतीने एक नारळ सात वेळा उतरवून कचऱ्यात टाकून द्या किंवा द एखाद्या रस्त्यावर फोडून टाकला, फेकून दिला तरी चालेल. फक्त कुणाचे पायाशी येणार नाही याची काळजी घ्या. कुठलीच इडापिडा तुमच्या घरावर राहणार नाही. आपण स्त्रियांनी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष अमावस्येला हे सर्व उपाय जेवढे जमतील तेवढे सर्व उपाय आपल्या स्त्रियांना करायचेच आहे. माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्ती होईल आपल्यावर. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.